नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मोबाईलवरून आपला जमिनीचा तपशील म्हणजेच सातबारा व 8 हा आपल्या मोबाईलवरून मोफत कसा ऑनलाईन पाहायचा आहे हे पाहणार आहोत. तर अशाच कामाच्या व माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपल्याला सातबारा व 8 काढण्यासाठी सर्वप्रथम या वेबसाईटवरती यायचे आहे. या वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देण्यात आलेली आहे, तेथूनही आपण येथे येऊ शकता. तर आपण या वेबसाईटवरती आल्यावर आपल्याला येथे थोडे वरती असे स्क्रोल करायचे आहे व यानंतर आपल्याला जर सातबारा हा ऑनलाईन पाहायचा असेल तर इथे प्रथमच ऑप्शन दिला आहे सातबारा, यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे व आपल्यासमोर खाली ऑप्शन येतील नवीन. तर येथे सर्वप्रथम आपल्याला आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर येथे आपण जिल्हा सिलेक्ट करून घेतल्यावर आपल्यासमोर आपल्याला आपला तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर इथे मी तालुका सिलेक्ट करून घेत आहे. यानंतर आपल्याला आपले जे काही गाव असेल ते गाव आपल्याला इथे सिलेक्ट करून घ्यायचे आहे व आपले जे काही गाव आहे ते सिलेक्ट झाल्यावरती आपल्याला खाली विचारले जाईल की सर्वे नंबर टाका. तर आधी येथे सर्वे नंबरवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे व इथे विचारेल सर्वे नंबर हा तुम्हाला अंकी टाकायचा आहे की अक्षरी टाकायचा आहे. तर इथे सर्वे नंबर तुम्हाला जर अंकी टाकायचा असेल तर 1 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करा व थोडे वरती स्क्रोल करून इथे शोधा पर्याय आहे या आधीच्या बॉक्सवरती क्लिक करा व इथे आपला जो काही सर्वे नंबर असेल तो इथे टाकून घ्या व यानंतर या शोधा पर्यायावरती क्लिक करा. यानंतर आपल्याला पुढे सर्वे नंबर हा ऑप्शन दिसत आहे, यामध्ये निवडा यावरती क्लिक करायचे आहे व आपले जे काही सर्वे नंबर आहे हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला आपला जो काही मोबाईल नंबर आहे हा येथे एंटर करून घ्यायचा आहे. तर मी इथे माझा मोबाईल नंबर एंटर करून घेत आहे.
मोबाईल नंबर एंटर करून झाल्यावरती आपल्याला पुढे संकेतांक क्रमांक म्हणून विचारेल. तर इथे जो काही कॅप्चर दिलेला आहे तर आपल्याला हा कॅप्चर इथे टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे जो काही कॅप्चर आहे तो इथे एंटर करून घेत आहे. तर आपण इथे आपला कॅप्चर एंटर करून घ्या व यानंतर आपल्याला खाली एक सबमिट नावाचा ऑप्शन दिसत आहे, यावरती क्लिक करायचे आहे. व यापूर्वी आपल्याला कॅप्चर पूर्वी एक लँग्वेज नावाचा ऑप्शन आहे. आपल्याला जर मराठी सोडून इतर लँग्वेजमध्ये आपल्याला सातबारा लागत असेल तर इथूनही आपण या लँग्वेज सेक्शनमधून आपण आपली लँग्वेज बदलू शकता. इथे कॅम्प्युटर सिस्टमनुसार मराठी हे ऑलरेडी येते, आपण आपल्याला बदलायचे असेल तर बदलू शकता. तर इथे मला मराठीच ठेवतो मी इथे व खाली आपल्याला इथे सबमिट बटनवर क्लिक करायचे आहे. तर आपण सबमिट बटनवर क्लिक केल्यावर आपल्यासमोर आपला जो काही सातबारा असेल हा आपल्याला ऑनलाईन पाहायला मिळेल. तर काही वेळेस सर्व्हर थोडे दमानी चालू शकते. तर इथे आपला जो काही सातबारा आहे हा आलेला आहे. तर आपण आपली जी काही जमिनीचा तपशील आहे हा इथून सातबाऱ्यातून पाहू शकता. व यानंतर आपल्याला जर आपला 8 पाहायचा असेल तर यासाठी पुन्हा आपल्याला याच वेबसाईटवरती यायचे आहे व यानंतर आपल्याला इथे सातबाऱ्यापाशीच एक 8चा ऑप्शन दिसत आहे 2 नंबरचा, यावरती क्लिक करायचे आहे. तर आपण या 8च्या ऑप्शनवरती क्लिक केल्यावर आपल्याला सर्वप्रथम तीच प्रोसेस आहे, पण मी तुम्हाला सांगत आहे परत आपल्याला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे व जिल्हा सिलेक्ट झाल्यावरती आपल्याला इथे तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर मी इथे तालुका सिलेक्ट करून घेत आहे. यानंतर आपल्याला एक गाव सिलेक्ट करायचे आहे आपले व यानंतर आपला खाते नंबर आपल्याला इथे एंटर करून घ्यायचा आहे. शोधा नंबर आहे, शोधा. याआधी आपल्याला आपला जो काही खाते नंबर आहे ते टाकून घ्यायचा आहे व शोधावर दाबायचे आहे. यानंतर आपल्याला खाते क्रमांक शोधा या ऑप्शनवरती क्लिक करून आपला खाते नंबर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला आपला जो काही मोबाईल असेल, मोबाईल नंबर, तो येथे एंटर करून घ्यायचा आहे.
व यानंतर आपल्याला खाली संकेतांक क्रमांक हा इथे टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे माझा जो काही संकेतांक क्रमांक आहे हा इथे एंटर करून घेत आहे. व यानंतर आपल्याला खाली जो काही सबमिट ऑप्शन दिसत आहे यावरती क्लिक करायचे आहे. तर आपण सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यावरती आपल्याला आपल्या जमिनीचा जो काही 8 उतारा आहे हा इथे पाहायला मिळेल व आपल्याला इथे आपले नाव व संपूर्ण इथे आपले क्षेत्र सर्व माहिती इथे आपल्याला पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे आपण आपल्या जमिनीचा तपशील म्हणजेच 7/12 व 8 हा ऑनलाईनरीत्या मोफत पाहू शकता. तर असाच कामाच्या व माहितीपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरही शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.